परळी नगरपालिकेच्या घरकुल विभागातील कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड यांना पीएम आवास योजनेचा हप्ता का जमा करत नाहीस असा प्रश्न विचारत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या माजी नगरसेवक अनवर शेख यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सोबतच कार्यकर्त्यांनी गायकवाड यांना कॅबिनमध्ये घुसून मारहाण केली आहे. संतप्त कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन देखील या ठिकाणी केलं आहे. गायकवाड यांच्या फिर्यादीवरून अनवर शेख यांच्यासह तिघांविरोधात गुन्हा देखील दाखल झाला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.